हिंदुत्वाच्या भुमिकेबाबत आमदार संग्राम जगतापांशी उपमुख्यमंत्री अजित पवार चर्चा करणार. अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्ववादी भूमिका घेतली आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. या संदर्भात पत्रकारांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारले असता त्यांनी सांगितले की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाजवादी विचारसरणी करणारा आहे. संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाबाबत भूमिका का घेतली यांच्याबाबत मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. मंगळवारी पंचवीस जून रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय.
ते मी त्याला आज बोलवलेलं आहे. आज आमची आमदारांची मिटिंग आहे, त्यामध्ये मी त्याला विचारणार आहे. हे आमच्या पक्षाची अजिबात भूमिका नाही. आमची पक्षाची भूमिका सेक्युलर विचारधारेचीच आहे, सर्व धर्म समभाव. त्याच्यामुळं तो असं का बोलला त्याबद्दलची माहिती मी घेणार आहे, त्याच्याशी चर्चा करणार आहे. त्याचे काय समज गैरसमज झालेले असतील तर त्याबद्दल ते गैरसमज दूर करण्याचं काम आम्ही करणार आहे. शेवटी ह्या विचार आपण केला पाहिजे. ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ह्या सगळ्या महान व्यक्तींचा, महापुरुषांची नावं घेतो, त्यावेळेस त्यांची जी विचारधारा आहे त्याच विचारधारेने आपण पुढे जावं असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि शिवाजी महाराजांनी पण तुम्ही बघितलं, त्यांचं सैन्यदल, त्यांचे मावळे, त्यांची वेगवेगळी जबाबदारी, त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते, हे इतिहासात त्याची नोंद आहे. धन्यवाद.